कामाच्या बाबतीत होते. सरांच्या काळामध्ये पशुसंवर्धनला म्हणजे तुम्हाला सांगतो, अर्ध्या भारतात नसेल इतकी सुंदर लॅबोरेटरी COEP college engineering पुणेच्या मदतीनं. आणि सर कुठेही आडवाआडवी करत नव्हते, सरळ काम होते. जवळपास 1 कोटीची लॅबोरेटरी, आपले 100 कोटीची लॅबोरेटरी औंधमध्ये आता निर्माण झालेली आहे, BSL laboratory.
आणि ती बाहेरच्या राज्यात गुजरातला चालली होती. माझा आणि मोदी जाऊन
अजून अनुभव सांगू द्या त्यांना, अनुभव सांगू द्या त्यांना, अनुभव सांगू द्या त्यांना.
अनुभव म्हणजे
मी डॉक्टर चंदेल, मी सरांबरोबर 2014पासून 5 वर्ष सरांबरोबर मी पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासनामध्ये काम केलेलं आहे. आणि सरांची काम करण्याची पद्धत इतकी निथळ आणि सरळ असायची की आलेल्या कामाला विकासाच्या पलीकडे सरांनी कधीच बघितलं नाही. आलेले प्रश्न अत्यंत सोप्या पद्धतीने आमच्या काळात बदल्यांची जी प्रकरणं होती, सरांनी कधीही त्याच्यात इंटरफेअर केलं नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांना जसं पाहिजे त्या पद्धतीमध्ये सरांनी शासकीय अधिकाऱ्यांच्या पाहिजे तिथं त्याला बदली दिली. फक्त काम करा. कारण सरांचा जे संबंध होता तळागाळातून गाईगुरवाले, मेंढरवाले यांच्या बाबतीत कुठंही तक्रार येता कामा नये. आणि सर आमच्या आढावा बैठकांमध्ये अनेक वेळा थांबून लोकांचा भरपूर समजून घ्यायचे सर आणि त्याला सोल्युशन सर द्यायचे. धन्यवाद सरांना, माझ्या हार्दिक शुभेच्छा आहे. हा? अरे सर.